वेगळं नाही ना, बरोबर आहे. जसं वाढदिवस आपण दरवर्षी साजरा करतो, बरोबर आहे. पण आपण असं म्हणतो का, एकदा केलाय साजरा, आता दुसऱ्या वर्षी कशाला करायची गरज आहे, असं म्हणतो का? नाही म्हणत. अगदी त्या पद्धतीनं देवाची सुद्धा जयंती आपण दरवर्षी अगदी इतक्या थाटामाटात उत्सवानं साजरी करतोय, याला पण काहीतरी कारण असेल ना, बरोबर ना? याला कारण सांगतो. धर्मशास्त्रामध्ये असं सांगितलं जातं की हिंदू धर्माची संस्कृती जतन करत असताना, हिंदू धर्म संस्कृती जतन करत असताना जी काही महत्वाच्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, त्या गोष्टीमध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की या धर्मात असणारे देव, या धर्मामध्ये असणारे संत, या धर्मामध्ये असणारे ग्रंथ आणि या धर्मामध्ये असणारे पंथ, या सर्व गोष्टींचं अवलोकन ज्या वेळा तुम्ही आम्ही करू त्यावेळेला या धर्माच्या मार्गावर चाललेल्याचं परिक्रमण केलेल्याचं भाग्य आम्हाला लाभतं. मग या धर्मामध्ये असणारे संत असतील, मग संतांच्या विषयी आमची काय कर्तव्य आहे? तर त्या संतांनी जे काही वाङ्मय लिहून ठेवलं त्या वाङ्मयानुसार त्या वाङ्मयाचं जतन करणं, त्याचा अभ्यास करणं आणि त्या पद्धतीनं आपलं आचरण करणं हे संतांच्या विषयी आमची कृतज्ञता झाली. मग देवाविषयी आमची काय कृतज्ञता आहे? तर देवाविषयीची आमची कृतज्ञता आहे की भगवान परमात्म्याचं स्वतः नामस्मरण करणं आणि त्या भगवान परमात्म्याचे जयंती उत्सव पर्व काळ साजरे करणं. म्हणून दरवर्षीप्रमाणे आपण ह्या वर्षी सुद्धा काय करतोय, रामनवमी साजरी करतोय. असो, मी दरवर्षी तुम्हाला भगवान श्री रामांचा जन्म सांगत असतो. तर तुम्ही म्हणाल काय महाराज दरवर्षी तेच तेच सांगतात. आता मला सांगा, कीर्तन आहे नैमित्तिक. नैमित्तिक म्हणजे काहीतरी निमित्तानं. निमित्त काय आहे? प्रभू रामचंद्रांचं जन्मोत्सव. मग आता मी प्रभू रामचंद्रांचा जन्मोत्सव कीर्तनात सांगायचा का माझा जन्मोत्सव सांगायचा? कुणाचा सांगायचा? बरोबर ना? त्यामुळं नैमित्तिक कीर्तन म्हणलं की तोच विषय. तरी सुद्धा असो, आपण थोडं वेगळ्या पद्धतीने हाताळण्याचा प्रयत्न करू. या ठिकाणी जगाच्या पाठीवरती या ठिकाणी विश्वाची निर्मिती होत असताना एकमेव भगवान परमात्मा होता. पूर्वी कोठेच नव्हते काही, चंद्र सूर्य तारा नाही, काहीच नव्हतं ना. अशा वेळेला भगवान परमात्मा एकटा या जगामध्ये, आणि नंतर देवाला असं एकटं वाटलं या जगामध्ये राहणं, त्यावेळेला देवानं काय केलं, या सृष्टीची निर्मिती केली. बरं, नुसती सृष्टीची निर्मिती केली नाही, पशु पक्षी वेगवेगळे प्राणी झाडं झुडपं सर्व काही निर्माण केलं. तरी सुद्धा देवाला असं वाटलं अजून काही पूर्णत्व नाही. आणि त्यावेळेला देवानं काय केलं, ज्या पद्धतीने आपले भक्त आहेत ना त्या पद्धतीने काहीतरी दुष्ट लोक सुद्धा असावी, जेणेकरून या सृष्टीचा समतोल होईल, या हेतून काही दुष्ट प्रवृत्तीची लोक सुद्धा या जगामध्ये तयार होऊ लागली. म्हणजे राक्षसी वृत्तीची, जसे देवलोक होते तशीच राक्षस सुद्धा होती. आणि या ठिकाणी त्या राक्षसांचा इतका उन्माद व्हायचा, इतका उन्माद व्हायचा आणि त्यामुळे राक्षसांचा संहार करण्याकरता प्रत्येक वेळेला भगवान परमात्म्याला काय करावं लागायचं? अवतार घ्यावा लागायचा. तसं भागवतामध्ये पाहिलं तर भगवान श्री विष्णू नारायणाने 24 अवतार घेतलेले आहेत. किती? 24 अवतार घेतलेले आहेत. पण आपण सहज दररोज, आता लग्नाचं सीझन चालू आहे, मंगलाष्टका दररोज आपण ऐकत असतो. मत्स्यापासून चार ते नरहरी पर्यंत झाले कृती. 10 अवताराचं वर्णन या मंगलाष्टकामध्ये आपण नेहमी ऐकत असतो. त्यातले पहिले 4 अवतार आहेत मत्स्य, कस्य, वराह. म्हणजे पहिले 4 अवतार आहेत ते नरहरी म्हणजे पशुच्या अवतारातील म्हणा, कारणापुरता जन्म घेतला या अवतारामध्ये, कारणापुरता अवतार घेतला. ज्या वेळेला समुद्र मंथन चालू होतो, तो मेरू पर्वत खाली जात होता, त्यावेळेला कासवाचा अवतार घेतला. जग बुडत होतं त्यावेळेला माशाचा अवतार घेतला. ज्या वेळेला हिरण्याक्ष नावाच्या राक्षसानं संपूर्ण पृथ्वीच गायब केलेली त्यावेळेला वराह अवतार घेतला. प्रल्हादाचं रक्षण करण्याकरता नृसिंह अवतार घेतला. हे 4 अवतार झाले. ज्या वेळेला बळीराजाचं राज्य संपूर्ण या विश्वामध्ये निर्माण झालं त्यावेळेला बळीला पाताळामध्ये घालण्याकरता देवाला वामन अवतार पण घ्यावा लागला. वामन अवतारानंतर भगवान परमात्म्यानं परशुराम अवतार घेतला आणि या परशुराम अवतारामध्ये संपूर्ण पृथ्वी किती वेळा निक्षत्रिय केली तर 21 वेळा या पृथ्वीवरचे सगळे क्षत्रिय काय केले? मारून टाकले. आणि परशुराम अवतारानंतर या ठिकाणी प्रभू रामचंद्रांचा अवतार आहे, जो अवताराचा उत्सव आज आपण साजरा करतोय. रघुवंशामध्ये इक्ष्वाकू राजापासून चालत आलेली परंपरा आणि या परंपरेत असणारा दशरथ राजा, जो दशरथ राजा इतका बलवान, इतका शक्तिवान होता की त्याच्या सामर्थ्याचं वर्णन अगदी देवाधिकांना सुद्धा तो जिंकू शकेल, इंद्राला सुद्धा जिंकू शकेल असा असणारा दशरथ राजा. एक सोडून तीन तीन पत्न्या होत्या दशरथ राजाला. किती? विठाला विठाला विठाला. एक काम करा तुम्ही सगळे मंद्रुळकोळे खुर्द रामनगर या ठिकाणी प्रतिवर्षीप्रमाणे भगवान श्री रामरायांची जयंती उत्सव आणि या जयंती उत्सवानिमित्त तुम्ही आम्ही सर्वजण एकत्र जमलेलो आहोत. या कीर्तनाकरता उपस्थित आमचे मृदंगाचार्य भरत महाराज आडूळकर, हार्मोनियम वादक आमचे काटकर महाराज असतील, या ठिकाणी आमचे गायन आचार्य संपत महाराज, सचिन महाराज आहेत, या ठिकाणी सुंदर कीर्तन करतात, गायन करतात, वादन, अगदी अष्टपैलू व्यक्तिमत्व. त्याचबरोबर उपस्थित बाकी सर्व भजनी मंडळ, त्या डावरीकर भजनी मंडळ आहेत, माझ्याबरोबर आलेला आमचा कृष्ण आहे. त्याच पद्धतीने खास माझ्या कीर्तनाकरता उपस्थित आमचे आबा साबळेवाडीतून आबा म्हणले आज शूटिंग मी करणार कीर्तनाचं, बरोबर म्हणलं ठीक आहे. आबा या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याच पद्धतीने रात्री ज्यांची कीर्तन सेवा झाली त्या ज्योतिताई महाराज कावरी या ठिकाणी हजर आहेत. त्याच पद्धतीने उपस्थित तुम्ही सर्व भाविक या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे तुम्ही आम्ही भगवान श्रीरामांची जयंती उत्सव साजरा करत असताना
तसं पाहायला गेलं, लाईट गेली का? विठाला विठाला
असणाऱ्या मुलाला रामाला देतो आणि मी निवांत राहतो. आणि या ठिकाणी मोठ्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मोठी दौंडी पिकवण्यात आली, दौंडी सांगण्यात आली. या ठिकाणी काही दिवसानंतर प्रभू रामचंद्रांचा काय होणार आहे? राज्याभिषेक होणार आहे. आणि तो राज्याभिषेक पाहण्याकरता, त्या सोहळ्यामध्ये सहभागी होण्याकरता सर्वांनी उपस्थित राहायचंय. ज्या वेळेला संपूर्ण पंचक्रोशीमध्ये ही दौंडी पिटवण्यात आली त्यावेळेला त्या सगळ्यांना आनंद झाला, इतका आनंद झाला, इतका आनंद झाला की त्या आनंदाचं वर्णन करता येत नाही. पण एक व्यक्ती अशी होती की तिला हे ऐकल्यानंतर खूप दुःख झालं. मग ती व्यक्ती कोण होती? कोण होती? सचिन महाराज होते का? मग कोण होत? कोण होत? मी दरवर्षी सांगतोय, आमचं कसं आहे खरं सांगू का, तुमच्या लक्षात राहत नाही, हे कीर्तनकाराचं भांडवल असतं. मी दरवर्षी सांगत असतोय, पण तुमच्या लक्षात काहीच राहत, म्हणूनच मला सांगावं लागतं. मला सांगा, अशी एकच व्यक्ती होती की दुःख झालं त्या व्यक्तीला हे ऐकून. कोण होतं? त्या राज्यामध्ये जी कैकेयी होती ना, त्या कैकेयीची एक दासी होती. काय नाव होतं तिचं? आता तरी सांगा. नाही नाव माहिती. बर, त्या दासीचं नाव होतं मंथरा. हा, आणि ती मंथरा म्हणजे मंथरा या शब्दाचा अर्थ असा आहे, मन अधिक थरा, म्हणजे जिचं मन कधीही थाऱ्यावर नाही. आणि असे बरेच लोक असतात की जिचं मन कधी थाऱ्यावर नसतं. त्या सगळ्या कोण आहेत? कोण आहेत? म्हणून प्रत्येकानं आपलं मन कसं ठेवलं पाहिजे? जागेवर ठेवलं पाहिजे. आणि त्या मंत्र्याच्या मनामध्ये आलं आणि ती मंत्रा जी होती ना, ती कैकेयी राणीसोबत त्यावेळेला प्रत्येक राणी लग्न करून आलं. जसं आपण आता काय काय साहित्य देतो लग्नात झाल्यानंतर, खाट भांडी, खाटगादी, कपाट वगैरे, तसं मुलीचं लग्न झालं ना राणीचं, त्या तिच्या बरोबर दाशा पाठवायची. मग त्या दाशीला मिथिला नगरीतून पाठवलेली ती मंत्रा ती कैकेयीला म्हणते, अगं कैकेयी वेडे आहेस का काय? या ठिकाणी जर राम हा राजा झाला तर तुझा असणाऱ्या भरताला आयुष्यभर त्या रामाचं कोण व्हावं लागेल? रामाचं कोण व्हावं लागेल? दास व्हावं लागेल. तुला असं वाटतं का तुझ्या मुलांना आयुष्यभर दास्यत्व करावं? तरी सुद्धा कैकेयीला असं वाटलं की नाही ग, राम सुद्धा माझाच आहे, भरत सुद्धा माझाच आहे. आणि ती मंत्रा इतकं इतकं काय काय त्या कैकेयीला सांगू लागली, आपल्या साध्या भाषेत कान भरू लागली काय किंवा फुलवू लागली आपल्या एकदम साध्या भाषेत. आणि असा मंथरा प्रत्येक गावामध्ये प्रत्येक वाडीमध्ये असतात की एखाद्याचं चांगलं चाललंय तर तिथं कसं हे होईल असं करा बघणारे सुद्धा काही असतात. आणि मूर्ख लोकांना, अशा जर लोकांना कुणी जर सांगितलं का नाही तर मूर्ख लोक असतात त्यांना ते पटतं सुद्धा लगेच. अगदी त्या पद्धतीनं त्या मंत्र्यानं सांगितलेलं कुणाला पटलं? त्या कैकेयीला पटलं. आणि कैकेयीने या ठिकाणी आपल्या असणाऱ्या दशरथ राजाजवळ हट्ट धरला. आता ती कथा आणि वेगळीच आहे. दोन वर मागितलेले होते, आता तितकासा वेळ नाही आपल्याला सांगायला. आणि दोन वर मागितलेले होते, त्या वरामध्ये दशरथ राजाला म्हणते कैकेयी, हे बघा माझे दोन वर तुम्ही देणं बाकी आहे, ते मला आता पाहिजे. आनंदाचा भार होता आणि आनंदाच्या भारामध्ये दशरथ राजा म्हणतो, सांग कैकेयी तुला काय पाहिजे, तुला हवा असेल तर मी देतो. आणि या संधीचा फायदा घेऊन कैकेयी म्हणते, हे बघा माझा पहिला वर आहे, मला त्या असणाऱ्या माझा भरत आहे ना, रामाऐवजी भरताला काय करा, राजा बनवा, राज्याभिषेक करा. आणि दुसरा वर आहे, रामाला काय करा, 14 वर्ष वनवासाला पाठवा. बसलेल्या सर्वांना विनंती, 5 मिनिटं आपल्याकडे राहिलेली आहेत. त्या 5 मिनिटामध्ये माझ्या पाठीमागून सर्वांनी सुंदर असं भगवंताचं नामस्मरण करायचंय. त्या भगवंताला अंतकरणातून हाक द्यायचे, जेणेकरून तो भगवान परमात्मा तुमच्या आमच्यापर्यंत पोहोचेल. ज्यांना हात असतील त्यांनी हात वरती करा, ज्यांना असतील त्यांनी करा, ज्यांना नसतील त्यांनी नाही केले तरी चालतील.
माझ्या पाठीमागून सर्वांनी एक साथ टाळी वाजवून सुंदर असं भजन करायचं आहे. ये रे ये रे माझ्या रामराया, ये रे माझ्या रामराया, म्हणा. ये रे ये रे माझ्या रामराया, ये रे ये रे माझ्या रामराया. वेड्याच्या बरीची भोळी ही माया. आवाज आवाज. भोळ्याच्या बरीची भोळी ही माया. ये रे ये रे माझ्या रामराया, ये रे ये रे माझ्या रामराया.